ससनिया जय महाराष्ट्र महाड विधानसभा क्षेत्रातील समस्त शिवसैनिकांना कळवण्यात येत आहे की सन्मान्य आमदार भरतशोर गोगावले साहेब यांनी कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर सर्वप्रथम आज सायंकाळी सात वाजता मुंबई नगरीमध्ये त्यांचे आगमन होणार आहे सायंकाळी सात वाजता मुंबई विमानतळावरती त्यांचे जंगी स्वागत करण्यात येणार आहे तरी आपण सर्व नागरिकांना शिवसैनिकांना विनंती आहे की की कार्यक्रम का अचानक ठरल्यामुळे सर्वांपर्यंत आम्ही या कार्यक्रमाची का रूपरेषा पोचू शकलो नाही तरी संध्याकाळी आपण सर्वांनी सात वाजता मुंबई विमानतळवरती आगमन झाल्यानंतर आठ वाजता त्यांचं आगमन शिवतीर्थावरती बाळासाहेबांचं दर्शन घेण्यासाठी होणार आहे तिथून जल्लोषाचा कार्यक्रम हा पक्षाचं कार्यालय बाळासाहेब होऊन नरहणपैन येथे होणार आहे तरी आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी आणि आपल्या लाडके आमदार सन्मान्य भरेश्वर गोगावले साहेब यांचं स्वागत करण्यासाठी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे वेळेअभावी आम्ही कळवू शकलो नाही तरी दिलगिरी व्यक्त करतो ज्यांना ह्या कार्यक्रमाची रूपरेषा कळली नसेल त्यांनी आ, या माध्यमातून आपण सांगितल्याप्रमाणे सायंकाळी आपण सर्वांनी उपस्थित राहायचं आहे महाड विधानसभा मुंबई वासीय संघटनेच्या वतीने आमदार साहेबांचं जंगी स्वागत होणार आहे तरी आपण सर्वांनी उपस्थित राहू या कार्यक्रमाला ही विनंती धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र